नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, Staff Selection Commission, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, ग्रुप सी, ग्रुप डी, banking तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि मित्रांनो, सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आज दिनांक 27 सप्टेंबर आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा दिनविशेष आहे जागतिक पर्यटन दिन आणि आजचा पहिला प्रश्न आहे, टी रविशंकर यांची कोणत्या आयोगाचा अर्धवेळ सदस्य म्हणून नियुक्ती झाली? नियुक्तीवरचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, 16वा वित्त आयोग. ठीक आहे, बघा 16वा वित्त आयोगाबद्दल माहिती घेऊया. 16वा वित्त आयोगाची स्थापना झाली 31 डिसेंबर 2023 ला, अंमलबजावणी झाली 1 एप्रिल 2026 पासून. अध्यक्ष आहे अरविंद पनगरिया, सचिव आहे ऋत्विक पांडे, पूर्णवेळ सदस्य आहेत ॲनी जॉर्ज मॅथ्यू, मनोज पांडा आणि अर्धवेळ सदस्य आहे सौम्या कांती घोष आणि टी रविशंकर. ठीक आहे, जे आपण आत्ताच प्रश्नात बघितलं. मित्रांनो, हे सगळे मुद्दे इतके महत्वाचे की हे सगळे आपल्याला एक एक मार्क देऊन जातात, त्यामुळं याला इम्पॉर्टंट असा नोट करून ठेवा. ठीक आहे, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 2, मराठी बाल साहित्य पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर सुरेश सावंत. बघा, बाल साहित्य पुरस्कार साहित्य अकादमीचा हा साहित्य अकादमीतर्फे 2010 सालापासून 24 भाषेतील बालसाहित्यासाठी भारतीय लेखकांना दरवर्षी दिला जाणारा हा पुरस्कार आहे. त्याचं स्वरूप आहे 50,000 रुपये आणि ताम्रपत्र. पुरस्कार विजेते 2025 आहे डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या बालकविता संग्रहासाठी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, मराठी भाषेसाठी पहिला पुरस्कार अनिल अवचट यांना सृष्टीत गोष्टीत या लघुकथा कथेसाठी मिळाला. तर 2024चा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार भारत सासने यांना मिळाला होता समशेर आणि भूतबंगला या कादंबरीसाठी. तर 2023चा एकनाथ आव्हाड यांना छंद घेई आनंद या बालकविता संग्रहासाठी. तर मित्रांनो, हे सुद्धा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. आता इंग्रजी बघा, नितीन कुशलप्पा यांच्या दक्षिण South Indian Myth and Fables या पुस्तकाला, तर हिंदीमधला सुनील शुक्ला यांच्या 1/12, तर कोकणीचा सेपरेट दिला जातो बरं का, कोकणी भाषेचा मराठीपेक्षा, तर नयना आदारकर बेलाबाईचो शंकर आणि हायर कान्यो. ठीक आहे, कारण या 24 भाषामध्ये मराठी आणि कोकणी अशा वेगवेगळ्या दोन भाषा आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, मराठी युवा पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? युवा पुरस्कार आता आधी काय बघितलं आपण, बाल साहित्य, हे साहित्य अकादमीचे आहेत. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, प्रदीप कोकरे. ठीक आहे, आधीच आपण जे बघितलं होतं ते कोण होते? डॉक्टर सुरेश सावंत. ठीक आहे, <clears throat> असं वाटून देऊ नका की बाल साहित्य म्हणजे बाल जे साहित्यिक, छोटी मुलं जे साहित्यिक आहे ते नाही, छोट्या मुलांसाठी जे साहित्य लिहिलं जातं त्यांना मिळतो. बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. ठीक आहे, चला अकादमी युवा पुरस्कार, साहित्य अकादमीच्या युवा पुरस्काराबद्दल आपण माहिती घेऊ. 35 किंवा कमी वयाच्या युवा भारतीय लेखकाला त्याच्या पहिल्या आणि सर्वोत्कृष्ट साहित्यकृतीसाठी दरवर्षी साहित्य अकादमीतर्फे हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. बघा कॅटेगरी याची काय आहे, क्रायटेरिया काय आहे किंवा पात्रता, 35 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी, म्हणजे 35 वर्षाच्या नंतर तो युवा राहत नाही. ठीक आहे, आणि पहिल्याच आणि सर्वोत्कृष्ट साहित्यकृतीसाठी हा पुरस्कार दिला जातो. 2011 पासून 24 भाषांमधील लेखकाला हे पुरस्कार दिले जातात. पुरस्काराचे स्वरूप आहे 50,000 रुपये आणि ताम्रपत्र. 2025 चे मराठी विजेते आहे प्रदीप कोकरे, जे कोल्हापूरचे आहे. त्यांची कादंबरी आहे खोल खोल दुष्काळी डोळे. मराठीतील पहिला पुरस्कार मिळालेला होता ऐश्वर्य पाटेकर आहेत मित्रांनो हे. यांच्या 2011 मध्ये भुईशास्त्र या कविता संग्रहासाठी यांना पुरस्कार मिळाला होता. तर देवीदास सौदागर यांना 2024 मध्ये उसवन कादंबरीसाठी साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळाला. 2023चा विशाखा विश्वनाथ यांना साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळाला. स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना या कविता संग्रहासाठी. मुंबईतील मंथन बचानी यांना पांदी अडो या कविता संग्रहासाठी सिंधी भाषेतील युवा पुरस्कार मिळाला. तर इंग्रजी भाषेचा पुरस्कार अद्वैत कोठारी यांना सिद्धार्थ बुद्ध झालेला मुलगा, बघा किती मस्त आहे, सिद्धार्थ बुद्ध झालेला मुलगा. आपल्याला लहानपणी आपण ऐकलं होतं सिद्धार्थ बुद्ध झाला. ठीक आहे. <clears throat> Hindi भाषेचा पुरस्कार मिळाला पार्वती तिर्की यांना फिर उगना या साहित्यकृतीसाठी. तर कोकणी भाषेतला ग्लिनिस डायस यांना गावगाथा. हे सगळे 2025 चे ज्या ठिकाणी 24 आणि 23 लिहिले ते फक्त मागचे पुरस्कार आहे. तर हे पुरस्कार वाटल्यास तुम्हाला गरज वाटली कमेंटमध्ये कळवा, आपण चार्ट बनवून सुद्धा आपल्या याच्यावर चालू घडामोडीवालावर टाकून देऊ. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न क्रमांक 4, the one cricket my life and more हे पुस्तक कोणाचे आत्मचरित्र आहे? आणि हे पुस्तक आहे ऑप्शन सी शिखर धवन, क्रिकेटर. ठीक आहे, बघा भारतीय राष्ट्रीय चिन्हे याच्यावर एक आपण नजर टाकूया, कारण यामध्ये बऱ्याच ठिकाणी बदल झालेला आहे काही घोषवाक्यामध्ये आणि हे खूप महत्वाचे मुद्दे आहेत. ठीक आहे, नॅशनल सिम्बॉल्स, चला दन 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 याच्यावर एक नजर मारू. राष्ट्रीय बोधवाक्य आहे सत्यमेव जयते, 30 सप्टेंबर 1947 ला याचा स्वीकार झाला. आपलं राष्ट्रीय गीत म्हणजेच नॅशनल अँथेम हे आहे जनगणमन, 24 जानेवारी 1950 पासून मध्ये याचा स्वीकार किंवा या तारखेपासून याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय गान आहे वंदे मातरम. आता हे राष्ट्रीय गीत किंवा याला आपण राष्ट्रगीत म्हणतो. ठीक आहे, जनगणमन तर याला राष्ट्रीय गीत म्हणतो वंदे मातरमला, मात्र हिंदीमध्ये याला राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रीय गान असं म्हटलं जातं. तर ही एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा. तर वंदे मातरमचा स्वीकार झाला 24 जानेवारी 1950 लाच, म्हणजे या दोघांचाही एकाच दिवशी झाला. राष्ट्रीय प्राणी आहे आपला वाघ, 1973 ला याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय पक्षी आहे मोर, 1 फेब्रुवारी 1963 ला याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय वारसा म्हणजेच <clears throat> heritage प्राणी आहे हत्ती, 22 ऑक्टोबर 2022 ला याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय वृक्ष आहे वड, 1950 ला याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय फळ आहे आंबा, याचा सुद्धा स्वीकार 1950 ला झाला. राष्ट्रीय जलीय प्राणी गंगा नदीमधला डॉल्फिन, याचा 18 मे 2010 मध्ये स्वीकार झाला. राष्ट्रीय सरपटणारा प्राणी किंग कोब्रा. ठीक आहे, राष्ट्रीय नदी गंगा नदी, राष्ट्रीय फुल कमळ. ठीक आहे, आणि हे कमळ भाजपचं कमळ नाही आहे, त्याच्यामुळं हे त्याच्या आधी स्वीकार झालेला आहे. आणि राष्ट्रीय खेळ आहे अधिकृत घोषणा, याची अधिकृत घोषणा नाही. बघा हा एक मुद्दा महत्वाचा आहे, राष्ट्रीय खेळ नाही. बरेच लोक आपल्याला म्हणतात की हॉकी हा राष्ट्रीय खेळ आहे, पण तसं काही नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. IBCA म्हणजेच इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्स च्या पहिल्या बैठकीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भूपेंद्र यादव.
ठीक आहे, नियुक्तीवरचा प्रश्न आहे. बघा, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्स म्हणजे IBCA च्या पहिल्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवले. कोणत्या ठिकाणी बैठक झाली? नवी दिल्ली. सहभागी 9 देश होते. कोणकोणते? Bharat, Bhutan, Guinea, Liberia, Suriname, Cameroon, Eswatini, Somalia, Kazakhstan. ठीक आहे. या बैठकीत काय काय निर्णय घेण्यात आले? भूपेंद्र यादव IBC चे अध्यक्ष झाले आणि SP Yadav हे महासंचालक झाले. मित्रांनो, IBCA म्हणजे इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्स म्हणजे हे <clears throat> जे मांजर कुळातील प्राणी आहे, म्हणजे वाघ हा सुद्धा मांजर कुळातील प्राणी आहे, तर या वाघांच्या संरक्षणासाठीची ही एक अलायन्स आहे. संरक्षण म्हणजे ओव्हरऑल त्यांचं संरक्षण असेल, त्यांची वृद्धी असेल, या सगळ्या गोष्टीसाठी. बघा, <clears throat> प्रश्न क्रमांक 6, गणेश मूर्तीसाठी POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस वापराबाबत समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, डॉक्टर अनिल काकोडकर. ठीक आहे, समितीवरचा प्रश्न आहे. सातवा प्रश्न बघूया. फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट अंतर्गत परवाना मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? कायद्यावरचा प्रश्न आहे आणि देशातील पहिले राज्य म्हणजे कॉम्बो प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे महाराष्ट्र. म्हणजे आपला राज्याशी संबंधित प्रश्न आहे, त्याच्यामुळे तिन्ही अर्थानं आपल्यासाठी महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. कोणत्या राज्याने 2025 मध्ये सार्वजनिक गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून घोषित केला? बघा, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे बरं का, राज्य महोत्सव तर हा महाराष्ट्र राज्याने घोषित केलेला आहे. साहजिकच आहे, आपणच करणार, आपलंच आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतामध्ये मोबाईल फोन आधारित ई मतदान सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? आणि हे आहे ऑप्शन बी, बिहार. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, लोकपाल संस्थेचे नवीन ब्रीदवाक्य काय आहे? तर याचं नवीन ब्रीदवाक्य आहे ऑप्शन बी, नागरिक सशक्तीकरण आणि भ्रष्टाचार उजागरीकरण. ठीक आहे, नवीन ब्रीदवाक्य आलेलं आहे, जुनं आता फेकून द्यायचं आणि नवीन करायचं, नागरिक सशक्तीकरण, भ्रष्टाचार उजागरीकरण. ठीक आहे, तर ते महत्वाचं आहे नवीन. बघा, त्याला थोडंसं डिटेल मध्ये बघू काय आहे नवीन ब्रीदवाक्य. नागरिक सशक्तीकरण आणि भ्रष्टाचार उजागरीकरण. लोकपालचे जुने ब्रीदवाक्य काय होतं? मा गृथ कास्य स्वीधनम, म्हणजे कोणाच्याही संपत्तीचा लोभ करू नका. आता भारताचे लोकपाल हे लोकपाल आणि लोकायुक्त कायदा 2013 अंतर्गत स्थापन केलेली एक स्वतंत्र वैधानिक संस्था आहे, जी सार्वजनिक अधिकाऱ्यांवरील भ्रष्टाचारांच्या आरोपाची चौकशी करण्याचे काम करते. ठीक आहे. लोकपालची स्थापना कधी झाली? 16 जानेवारी 2014 या दिवशी कायद्याचा अंमल झाला.
एक अध्यक्ष माजी सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, 8 सदस्य, 4 न्यायिक व 4 गैरन्यायिक. पहिले अध्यक्ष पिनाकी चंद्र घोष आणि सध्याचे अध्यक्ष न्यायमूर्ती अजय खानविलकर. ठीक आहे, तर लोकपाल संबंधी आत्ताच ब्रीदवाक्य चेंज झालं, त्याच्यामुळं कोणत्याही गोष्टीवर यापैकी प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्याच्यामुळे याच्यावर एक नजर टाकून ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11, भारतातील पहिले AI आधारित विशेष आर्थिक क्षेत्र कुठे स्थापन होणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, नवा रायपूर, छत्तीसगड. ठीक आहे, भारतातील पहिले आहे आणि AI चे आहे. AI चा सुद्धा एक प्रश्न चालू घडामोडीमध्ये विचारला जातो. बघा, भारताचा पहिला AI आधारित विशेष आर्थिक क्षेत्र तर नवा रायपूर, छत्तीसगड येथे भारतातील पहिले AI आधारित विशेष आर्थिक क्षेत्र स्थापन करण्यात येणार आहे. Carbon neutral data centre private limited इंदूरद्वारे याचा विकास केला जाणार आहे. 1000 कोटीची गुंतवणूक या ठिकाणी होणार आहे, यासाठी होणार आहे. आणि याची मुख्य वैशिष्ट्य काय आहे? हे केंद्र देशातील पहिले डिजिटल हब म्हणून विकसित होईल. सेच म्हणजेच विशेष आर्थिक क्षेत्र, स्पेशल इकॉनॉमिक झोन, हे सरकारद्वारे विकसित विशेष क्षेत्र जेथे व्यापाराला चालना देण्यासाठी कर सवलत, जे टॅक्स फ्री, सुलभ नियम <clears throat> प्रोत्साहन दिलं जाईल. तर सेज अधिनियमन 2005 मध्ये पारित, 2006 मध्ये लागू. ठीक आहे, तर हे आर्थिक विकास विशेष आर्थिक क्षेत्र निर्माण करण्याचा एक कायदा हा 2005 मध्ये पारित झाला होता आणि 2006 मध्ये लागू झाला होता. आणि भारताचे पहिले सेज म्हणजेच विशेष आर्थिक क्षेत्र आहे कांडला, गुजरात. ठीक आहे, तर हे याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 12, फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा 2025 मध्ये पुरुष एकेरी विजेता कोण ठरला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, कार्लोस अल्कराज. ठीक आहे, तर क्रीडा स्पर्धावरचा किंवा क्रीडा घडामोडीमधला प्रश्न आहे. बघा, फ्रेंच ओपन 2025 हिचं आयोजन 25 मे ते 8 जून 2025 मध्ये पॅरिस या ठिकाणी झालं. ही 124वी आवृत्ती होती, म्हणजे स्थापना झाली 1891 ला, आतापर्यंत 124 स्पर्धा झाल्या. पहिली स्पर्धा 1925 ला झाली. बघा, स्थापना 1891 आणि पहिली स्पर्धा 1925. ठीक आहे, पृष्ठभाग माती क्ले म्हणजे मातीवर खेळलं गेलं. विजेते 2025 चे पुरुष एकेरीचे आहे कार्लोस अल्कराज, स्पेनचे, जे पाचवे ग्रँड स्लॅम आहे. महिला एकेरीच्या विजेत्या आहेत कोको गॉफ या संयुक्त राष्ट्र अमेरिका म्हणजे USA किंवा अमेरिकेचे आहे. फ्रेंच ओपनचे पहिले जेतेपद, तर महिला एकेरीत दुसरे ग्रँड स्लॅम विजेतेपद यांनी मिळवलेले आहे. ठीक आहे, महिला दुहेरीमध्ये सारा एरानी आणि जस्मिन पावलिनी या इटलीच्या यांनी विजेतेपद पटकावलं. तर मार्लेस गॅनोलर स्पेन आणि होरासिओ झेबालोस अर्जेंटिना यांनी पुरुष दुहेरीमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. आता यांची नावं घेता घेता आपली जीभ झडायला येते, पण इलाज नाही त्याला. ठीक आहे. एकाच कॅलेंडर वर्षात चारही स्पर्धा जिंकणाऱ्या खेळाडूला ग्रँड स्लॅम हा किताब दिला जातो. बघा, ही ओळ खूप महत्वाची आहे. ग्रँड स्लॅम काय? एकाच कॅलेंडर वर्षात चारही स्पर्धा जिंकणाऱ्या खेळाडूला ग्रँड स्लॅम हा किताब दिला जातो. सर्वाधिक फ्रेंच ओपन विजेता पुरुष एकल राफेल नदाल 14 वेळा आणि सर्वाधिक फ्रेंच ओपन विजेती महिला एकल क्रिस एव्हर्ट 7 वेळा. तर हे रेकॉर्ड आहे. हा चार्टही खूप महत्वाचा आहे. तसं तर आपण महत्वाचंच घेतो, पण आजच्या व्हिडिओत तर सगळंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ वाटल्यास डबल पहा किंवा दंदन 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 स्क्रीनशॉट मारा, एकदा लिहून काढा, प्रश्न वाचून घ्या आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन PDF मधून आणि क्विज मधून सोडवा सुद्धा. ठीक आहे, म्हणजे तुमचा मार्क्स इकडचं तिकडं होणार नाही, नोकरी सरकारी पक्की होऊन जाईल, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. 13वा प्रश्न बघूया. भारताचा पहिला सहभाग असलेल्या बहुराष्ट्रीय लष्करी सराव तालिस्मन सेबर 2025 चे आयोजन कोणत्या देशाने केले होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया. बघा, टाइम 100 क्रिएटर्सच्या यादीत स्थान मिळवणारे पहिले भारतीय कोण बनले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्राजक्ता कोळी. माळी नाही रे जांभल्या, प्राजक्ता माळी नाही, प्राजक्ता कोळी. ठीक आहे. तर टाइम 100 म्हणजे हे 100 लोकांची प्रभावशाली, 100 प्रभावशाली लोकांची, टाइम हे मॅगझिन आहे. ठीक आहे, म्हणजे मासिक किंवा नियतकालिक त्याला आपण म्हणूया. तर हे टॉप 100 श्रीमंत, टॉप 100 सुंदर किंवा टॉप 100 क्रिएटर्स असे वेगवेगळे कॅटेगरीमध्ये 100 लोकांची जगभरातून यादी करतं. म्हणजे जगभरातल्या 100 लोकांची एक यादी करत आहे आणि त्यामध्ये या प्राजक्ता कोळी आलेल्या आहे क्रिएटर्सच्या यादीत. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळं ही आपल्यासाठी सुद्धा परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्वाची सुद्धा गोष्ट आहे. ठीक आहे, चला 15वा प्रश्न बघूया. विम्बल्डन 2025 पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जुलियन कॅश आणि लॉयड ग्लासपूल. ठीक आहे, तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुम्हाला जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारा. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मोफत PDF मिळवा, क्विजमधून प्रश्न सोडवा, आपली सरकारी नोकरी पक्की करा. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.